खेड्यातली एक माय आहे, तिला चार लेकी आहेत. पहिली लेक चांगल्या घरी पडली, दुसरी लेक चांगल्या घरी पडली, तिसरी लेक चांगल्या घरी पडली, एक लेक चांगल्या घरी पडत नाही. आता पुण्या मुंबईत ही कविता म्हणताना पडली म्हणजे काय असा प्रश्न विचारतात, तर तुम्हाला ते काही सांगायची गरज नाही. पडली म्हणजे दिल्या गेली. तर एक मुलगी चांगल्या घरी पडत नाही, माईचा सगळा जीव तिच्यामध्ये गुंतलेला असतो. तिला वाटतं की तिनं पुन्हा पुन्हा माहेराला यावं आणि माहेरचा पाहुणचार घेऊन जावा. म्हणून माईनं लेकीला दिलेलं निमंत्रण अशी अर्धी कविता आहे आणि मग लेकीनं माईला दिलेलं उत्तर अशी अर्धी कविता आहे. माईचं निमंत्रण काय आहे? उभ्या उभ्या आड रातर येऊन जाय ग लेकी. आड रातर म्हणजे एका मुक्कामापुरतं का होईना, रात्र आडवी जाण्यापुरतं का होईना, उभ्या उभ्या आड रातर येऊन जाय ग लेकी. तिथं आता सुरू असल उन्हाचा कहार, इथं आता पिकली ग आंबेराई फार. तिथं आता सुरू असल उन्हाचा कहार, इथं आता पिकली ग आंबेराई फार. रसाळीचे चार आंबे खाऊन जाय ग लेकी, उभ्या उभ्या आड रातर येऊन जाय ग लेकी. विहिनीच्या टोमण्यानं कान किटला असल, रोज रोज चटणी भाकर जीव इटला असल. विहिनीच्या टोमण्यानं कान किटला असल, रोज रोज शिळी भाकर जीव इटला असल. तुपा संग पुरणपोळी खाऊन जाय ग लेकी, उभ्या उभ्या आड रातर येऊन जाय ग लेकी. रातन दिस काम तुला इसावाबी नसल, रातन दिस काम तुला इसावाबी नसल. लंबे लंबे बाल तुहे गुत्ता झाला असल. मायेच्या हातानं न्हावून जाय ग लेकी, उभ्या उभ्या आड रातर येऊन जाय ग लेकी. रातन दिस गुज बोलू जाय, संग मंग गुज बोलू रात जागून काढू, आनंदानं हसू दोघी आनंदानं रडू. संग मंग गुज बोलू रात जागून काढू, आनंदानं हसू दोघी आनंदानं रडू. सकुनाचा हिरवा चुडा लेऊन जाय ग लेकी, उभ्या उभ्या आड रातर येऊन जाय ग लेकी. उभ्या उभ्या आड रातर येऊन जाय ग लेकी, उभ्या उभ्या आड रातर येऊन जाय ग लेकी. आता हे माईचं निमंत्रण मिळालंय, पण लेक काही धावत पळत जात नाही. तिथे असं म्हणणं असतं की सगळ्यांना देताना सगळं नीट पाहून दिलंस, पण माझ्याच वेळी अशी घाई का केलीस?
नीट गाव पाहिलं नाहीस, नीट नवरा पाहिला नाहीस, नीट सासू पाहिली नाहीस, नीट सासरा पाहिला नाहीस, असं का केलं? म्हणून ती धावत पळत नाही येता राग राग माईला निरोप पाठवते. ती अर्धी कविता. लेक म्हणते, जाई तुला बोलायची नाय, माय जाई तुला बोलायची नाय, माय जाई तुला बोलायची नाय, लाडाची लाडकी लेक तुझी मी, गोरी भुरी होते नव्हती खुजी मी, लाडाची लाडकी लेक तुझी मी, गोरी भुरी होते नव्हती खुजी मी, जावयात पाहिलंस काय, जावयात पाहिलंस काय, माय जाय तुला बोलायची नाय, माय जाय तुला बोलायची नाय, दूध तुप देऊन लखवलं मला, दुपारी दही तू चाखवलं मला, दूध तुप देऊन लखवलं मला, दुपारी दही तू चाखवलं मला, सासूची खाल्ली हाय, सासूची खाल्ली हाय, माय जाय तुला बोलायची नाय, माय जाय तुला बोलायची नाय, बापाची दाढी लुचायची मी, पटक्याला तोंड पुसायची मी, बापाची दाढी लुचायची मी, पटक्याला तोंड पुसायची मी, सासऱ्याची डिवते गाय, सासऱ्याची डिवते गाय, माय जाय तुला बोलायची नाय, माय जाय तुला बोलायची नाय, माहेरी होता विहीर मळा, पाटाच्या पाण्याचा पायाला लळा, माहेरी होता विहीर मळा, पाटाच्या पाण्याचा पायाला लळा, सासरी पोळतात पाय, सासरी पोळतात पाय, माय जाय तुला बोलायची नाय, माय जाय तुला बोलायची नाय, पाहून दिलास डोंगरी गाव, सकुनी कावळा करीना काव, पाहून दिलास डोंगरी गाव, सकुनी कावळा करीना काव, दुधावर येईन साय, दुधावर येईन साय, माय जाय तुला बोलायची नाय, माय जाय तुला बोलायची नाय, माय जाय तुला बोलायची नाय, माय जाय तुला बोलायची नाय.